ते लावलेलं होतं नाही, आता जे चालवलंय ते हे फोर जीचं.
तुम्ही कडेला लावलाय मग
हो, कडेला लावलं होतं. मध्ये लावलं तरी चालतं, कडेला लावलं तरी चालतं.
लागवड पद्धत तुमच्या याच्यावरती अवलंबून आहे. फुटवा बघा, म्हणजे आपण तुम्ही जर अंतर व्यवस्थित लावलं, सरी जर मोठी पाडली तर ह्या प्रमाणामध्ये फुटवा निघतो.
ठीक आहे, आता इकडं कट करून एक सात आठ दिवस झालेले.
याचा आता आम्ही मुरघासाचे बॅग भरलेले आहेत
अच्छा.
एक एक टनाच्या.
बरं.
एक तीन चार चार पाच दिवस झाले बॅग भरलेल्या, त्याचा फुटवा लगेच निघायला सुरुवात झालेली. फुटवा चांगला होतो.
म्हणजे वरती न लावता साईडला लावायचंय.
आपल्याला ज्यावेळेस तुम्ही तुमची लागवड पद्धत उभी आहे की आडवी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे.
तुम्ही नाही तुमच्या याच्यावरती
तुम्ही जर उभी लावली तर असं आपल्याला सरीच्या पोटाला लावायचं इथं, याला तुम्ही भर लावू शकता.
नाही, उभीच करा.
ज्यावेळेस सरी फोडायची ना तर ही फोडून सरी त्याला लावली जाते, ज्यावेळेस ती इतक्या हाईटचं असतं तेव्हा.
केळीसारखेच आपण
हा, डोळ्यावरचं पाचट काढायचं आणि उभा टोचून द्यायचा. सरी सरी वगैरे पाडून रेडी आहे का?
म्हणजे ते काय?
नाही पाडली ती,
असं सडी बाकी, सडी बाकी.
हा, पाडलेली आहे ना?
पाडली जाईल.
सरी किती फुटी पाडलेली तुम्ही?
नाही, आता पाडू उद्या आम्ही.
वा- नांगरून रोटर मारलेली ना?
उद्या पाडणार आहे ना? ओके, काय अडचण नाही मग,
मग काय अडचण नाही.
आमचं पण थी बाकीचं रेडी आहे सगळं.
फक्त सरी पाडायची बाकी आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आपल्याकडे जळगावमधून हे दादा आलेले आहेत. त्यांना गिन्नीचं बेणं न्यायचं होतं सुपर नेपियरचं. तसं त्यांना पार्सलच पाहिजे होतं, पण पार्सलचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण दोन तीन दिवस झाले तसं एक चार ते पाच दिवसासाठी पार्सल ऑफिस जे आहे ते बंद आहे, कारण त्यांचं टायपचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे एक ते दोन तारखेपर्यंत पार्सल सेवा आपली बंद आहेत. तर दादा ते गेलेले होते पुण्याला, तसंच मग त्यांना जायचं होतं जळगावला पुन्हा त्यांच्या गावी, तर मग ते म्हटले आम्ही जाता जाता कलेक्ट करू. तर त्यांचं बेणं जे आहे फोर जी बुलेट सुपर नेपियरचं सकाळी त्यांनी ऑर्डर दिलेली होती आपल्याला तीन हजार कांडी, तर ती आता ॲडजस्टमेंट करून आम्ही तर बसवलेली आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
त्यांचं आता बॅग वगैरे ठेवायचं काम चालू आहे. हे आहेत दादा. नमस्कार दादा, आपला परिचय सांगा आपल्या मंडळींना.
नमस्कार. आम्ही रमेश आत्माराम पाटील, राहणार दापोरा, तालुका जिल्हा जळगाव, आणि आम्ही जळगावला असतो. आणि आम्ही आता म्हशींचा गोठा एक महिन्यामध्ये सुरू करणार आहे. तर आम्ही यूट्यूबवर कधीपासून पाहत होतो ताईंचं, आणि मग इथे आम्ही पुण्याला गेलो होतो तर रूटवरच होतो, त्यांना सकाळी फोन केला योगायोगाने त्यांनी हो सांगितलं. मग इकडे आलो, प्रत्यक्ष लागवड पद्धत वगैरे त्यांनी सर्व समजून सांगितलं. आमचं चांगलं समाधान झालं. आणि भविष्यामध्ये अजून समजा काही वाढ करायची असली तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या कांड्या नेणार आहे. कांड्या वगैरे चांगल्या आहे आणि त्यांनी आम्हाला चांगलं असं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.
आता तुम्हाला दादांना हे जे तीन हजार कांडी आहे ही आपण दिलेली आहे, ती जवळजवळ त्यांची आता ते लागवड कशी करतात त्याच्यावर अवलंबून आहे. त्यांनी सांगितलं की आता ते तीन बाय दोन वरती त्याची लागवड करणार आहे, तर दहा गुंठ्यापेक्षा जास्त तुमची याच्यामध्ये लागवड जी आहे ती होऊन जाईल. जर तुम्हाला लागवडीला काही अडचण आली तर नक्की कॉल करा. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा पण आहे, त्यांचा चालू आहे गाडीमध्ये. <laughs> बाकीचं सामान जे आहे ते ॲडजस्ट करायचं, कारण सकाळी त्यांचं अचानक ठरलं की बेणं जे आहे ते सोबतच घेऊन जाणार आहेत, कारण पार्सल सेवा तर दोन चार दिवस बंद आहे. मग ते म्हटले दोन चार दिवस आमचे व्हायला जाण्यापेक्षा आम्ही जाता जाताच ते कलेक्ट करतो. तर त्यांना येईपर्यंत आम्ही तीन हजार डोळे जे आहेत ते कटिंग करून ठेवलेले होते. आधी त्यांनी ॲडव्हान्स पाठवलेला होता, तर त्यामुळे आम्ही बिंदास डोळे जे आहेत ते त्यांना येईपर्यंत रेडी करून ठेवलेले होते. दादूचं पण चाललंय आता, कारण दादूला आम्ही सकाळपासून घरीच ठेवून गेलेलो होतो. हे बघा त्यांच्यासोबत पण एक छोटंसं बाळ आहे. हाय हाय कर ना. ती आल्या आल्या दादासोबत खेळत होती. झोप आली तुला? हे बघ तू दिसते का इथे? बघ
हाय कर, हाय कर.
झोप आली तिला.
झोप आली.
तुमचं काय नाव आहे?
अनुजा पाटील.
नमस्कार. तर चला ही आपण त्यांच्यासोबतच आहे, काकांच्या सूनबाई आहेत त्या.
नमस्कार.
मग दादू कसा चिमटे काढतोय.
आता तू वाईट टाकलाय ना तो तो तुझ्या पैसे नव्हता सकाळ.
हळूहळू हळूहळू घेतो.
<laughs>
जागेवर लावा, जागेवर लावा.
कोण आहे बाळ? इथं थांबती तू बाळाजवळ? ए दीदी, तिला पण चढायचंय गाडीवर. ओय ओय ओय, तिला त्यांच्या इकडे माती बीती बघायला भेटत नाही ना. ए ए ए <laughs> कशी पळते ती मातीमध्ये. इकडे ये, चल चल चला इकडं. ती दगड माती बघत बघत हिंडू राहिली नुसती. इकडून दगड उचलू का तिकडून माती उचलू का, आहे की नाही? इकडे खेळ बाळाकडे.
चालले.
ते बघ आईन ते चालले ते बघ. तू थांबते इथं, आईला बाय कर, आईला बाय कर.
ते आता पहिले सर क्वालिटी येत नाही ना.
चलो
नाही यायचं तिला. <laughs> हो याला बघा गाडीवर बघायचं,
बाय कर बाळाला, बाय कर बाळाला,
बाय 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 बाय.
याला गाडीवर बसायला लागत आहे नुसतं.
बाय कर.
हा असं कर ऐक.
फ्लाइंग किसी दे, फ्लाइंग किसी दे, बाय कर, बाय.
तिला नाही करायचं बाय, तिला इथंच राहायचं आमच्या इथं. थांबते का इथं आमची इथं बघ किती माती आहे, किती खडे आहे खेळायला.
थांबतेस थांबतेस.
पाच हजार
त्याला घेऊन जायचं आपण बाळाला.
आ, बाळाचं बिघडलं आता.
चलो बाबा, बाय बाय.
गाडीवर बसवा त्याला, त्याला उतरायचंच नाही गाडीवरून. त्यांचं पण आता बॅग वगैरे जे आहे ते सगळे सेट करून झाले आता.
वीस बॅग जातील एवढा मोठा कागद.
ती पोळी करून टाका.
इकडे चालू आहे त्यांची माहिती घ्यायचं.
एका याच्यात किती बसतो मग कुट्टी बॅग?
एका याच्यामध्ये आठशे नऊशे किलो बसतं एका एक टनाच्या बॅग मध्ये.
आणि किती दिवस पुरतो मग तो चारा?
ते आपल्या याच्यावरती कसा घालायचं
आपण किती टाकतो त्याच्यावरती अवलंबून आहे.
समजा डेली वीस किलो टाकला आपण समजा, तर मग त्या हिशोबाने आठशे किलो समजा बसतो ना.
हो
चाळीस चाळीस दिवस. एक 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 खायला एक बॅग.
एका गाईला.
चला, thank you.
हो हो, चला निघू.
काही अडचण आली लावायची तो कॉल करा.
हो हो.
हो.
चला चला येतो.
हो.
चला नमस्कार.
नमस्कार. ते पण गेले आता बेनं बिनं घेऊन. माझा दादू सकाळी अकरा वाजेपासून घरी होता, झोपला होता मस्त दीड वाजेपर्यंत. का रे
गाडीवर लय भारी बसवतो त्याला, किती कळतं गाडीवर बसायचं.
मग?
हा, गाडी सवय लागली बघा आता पण ते.
<laughs> काय नाही, पप्पा घेऊन येते त्याला, आहे का नाही रे? हं, रोज सकाळी चक्कर मारायचा. दीदीला शाळेत जायच्या टायमाला तर असा मागं लागत हो. Bye bye.
थंडी नसती आम्ही सोडायला गेलो असतो दिदीला, पण ते थंडी किती राहते सकाळी.
नको बाई, लय गा रे. चला चक्कर मारायला आता. बसला कसा, बसला कसा?
तिकडे लय फुटफट राहतो, मग इकडून आमचं चक्कर मारून त्याला.
हा गेले आता वावराकडे चक्कर मारायला. चला मंडळी, आता तीन हजार डोळे झालेत कट करून, पॅकिंग करून गेलेत. पण जागेवरती बेणं न्यायला आले ना की बरं पडतं. कसं आमचं जायचं यायचं पण प्रवास वाचतो, दग रस्त्याने खडखड करीत जायचं, पॅकिंगला पण बरं पडतं, पटकनी पॅक होऊन जातं. आणि पार्सल जे आहे ते एकदम मस्त व्यवस्थित असं तुमच्यासोबतच तुम्हाला पण न्यायला बरं पडतं. चला आता दादू चक्कर मारून.